लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या भांडणाची कुरापत काढून एका टोळक्यानं मनमाड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका नूतन पगारे यांच्या मुलाची खून केल्याची घटना शनिवारी रात्री उशिराच्या सुमारास घडली आहे. शुभम देविदास पगारे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून तो सत्तावीस वर्षांचा होता. या घटनेमुळे मनमाड शहरात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. तसेच मयताचे नातेवाईक आणि परिसरातील संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन करत संशयितांवर कठोर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी दिलेल्या अधिकच्या माहितीनुसार शनिवारी म्हणजेच तीन ऑगस्ट रोजी शहरातील महात्मा बसवेश्वर चौकाच्या पुढील बाजूस असलेल्या पडीक जागेवर ही घटना घडली. रात्री सर्व मित्रमंडळी एकत्र जमलेले असताना त्यांच्यात मागील भांडणातून वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानं निशांत सुळके, कृष्णा थोरात, मोहित उर्फ ओम पगारे आणि एक अनोळखी व्यक्तीनं शुभमवर धारदार शस्त्रानं वार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या हल्ल्यात शुभम हा गंभीररित्या जखमी झाला. त्याला तातडीनं उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्यानं मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात त्याला हलवण्यात आलं. परंतु तेथूनही नाशिक येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र धारदार शस्त्रानं शरीरावर खोलवर घाव झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. दरम्यान ही वार्ता शहरात पसरताच पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी जमू लागली. संतप्त जमावानं मृतदेह थेट पोलीस ठाण्यात आणून मारेकऱ्यांना अटक केल्याशिवाय मृतदेह न हलवण्याचा निर्णय घेतल्यानं काही काळ तणाव निर्माण झालेला होता. राजकीय दबावातून खोटे गुन्हे दाखल केले जात असल्याचा आरोप जमावानं पोलिसांवर केला. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतल्यानं पोलिसांपुढे मोठा पेच निर्माण झालेला होता. सुमारे साडेतीन तासांच्या नंतर सहा वाजता पोलिसांनी शेखर पगारे यांच्या फिर्यादीवरून निशांत सुळके, कृष्णा थोरात, मोहित उर्फ ओम पगारे आणि एका अनोळखी अशा व्यक्तींवर हत्येसह ॲट्रॉसिटी आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच संशयितांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं आणि त्यानंतर अंत्ययात्रा काढण्यात आली. Bureau report, Nashik news, Nashik.